नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अक्षराने चक्क आता दुर्गीच्या थोबाडीत वाजवलेली आहे, त्याच्यामुळे ह्या भुवनेश्वरी विरुद्ध भक्कम पुरावा देखील भेटतो. तर नेमकं काय घडतो, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने चक्क आता दुर्गीला पैसे देऊन सांगितलेलं असतं की मास्तरणीचा कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. म्हणजेच आता जे काही शाळेमधलं प्रकरण घडलेलं असतं त्यांच्या घरच्यांना पैसे देण्यासाठी मात्र ही दुर्गीला भुवनेश्वरी सांगते की पैसे दे आणि हा सगळा मॅटर क्लोज करून टाक. तर भुवनेश्वरी विरुद्ध आता चक्क अक्षराला खूप मोठा भक्कम आणि ठास पुरावा भेटणार आहे, कारण की जो कोणता तो विद्यार्थी असतो ते सगळं काय अक्षराला खरं काय सत्य आहे ते सांगून टाकतो आणि म्हणतो की आमच्या घरच्यांना धमकी दिली होती आणि आम्हाला पैसे भेटले, त्याच्यामुळे मला हे सगळं नाटक करावं लागलेलं असतं. तर इकडे ही दुर्गी आता चक्क त्यांच्या घरच्यांना पैसे देताना म्हणते की काही जरी झालं तरी मास्तरींच्या विरुद्ध तुम्ही पोलिसांमध्ये जाऊन तक्रार करा आणि जोपर्यंत मास्तरणीला ह्या पोलीस पकडत नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसू नका. पण आता एवढी सगळी माहिती आता ज्यावेळेस अक्षराला समजते त्यावेळेस मात्र अक्षरा ठरवते की त्या मुलाला म्हणते की तू हे जे काय आता माझ्यासमोर बोलला हे सगळं काय तुला एका व्यक्तीसमोर बोलायचं आहे. त्यावेळेस मात्र आता इकडे अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाई जे काही माझ्यासोबत वागतात ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि मास्तरीनबाईच्या विरोधात जाऊन काही देखील घडलं नाही पाहिजे. तर इकडे अक्षरा आता चक्क अधिपतींना भेटण्यासाठी बोलवते आणि त्या मुलाला देखील अधिपतींसमोर घेऊन जाते आणि म्हणते की तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. ज्यावेळेस मात्र अधिपती म्हणतात की बोला ना मास्तरीनबाई, काय सांगायचं आहे, त्यावेळेस मात्र तो मुलगा सगळं काही खरं खरं सांगतो की आमच्या घरच्यांना धमकी देण्यात आली आणि चक्क आमच्या घरच्यांना पैसे देखील दिले आणि सांगितलं आहे की मास्तरीनबाई विरुद्ध आता पोलिसात जाऊन तक्रार करा. तर ज्यावेळेस मात्र अधिपतींना हे कळतं त्यावेळेस मात्र अधिपतींचा स्वतःच्या आईवरचा विश्वास तर सोडा पण पायाखालची जमीन सरकते, कारण की अधिपतींना वाटतं की आपल्या मास्तरीनबाई विरुद्ध एवढं मोठा कटकारस्थान अखेर का रचला जात आहे. तर त्यावेळेस मात्र आता अधिपती दुर्गीला सोडत नाही. अधिपती दुर्गीपाशी जातात आणि म्हणतात की मला खरं खरं सांग नेमकं काय प्रकरण आहे, या सगळ्याच्या पाठीमागे तू कसं काय आहे. त्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर ही दुर्गेश्वरी भुवनेश्वरीचं नाव घेऊन ह्या भुवनेश्वरीचा स्फोट करते काय हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. पण त्याच्या अगोदर मात्र हे सगळं घडत असताना अक्षरासमोर ही दुर्गी म्हणते की ही मास्तरीण खोटं बोलत आहे, तिला आपल्यात भांडणं लावायचे आहे. त्यावेळेस मात्र अक्षराला एवढा राग येतो की अक्षरा चक्क या दुर्गीच्या कानाखाली मारताना तुम्हाला पुढील भागांमध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही दुर्गी आता सगळ्यांसमोर भुवनेश्वरीचं नाव घेईल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसं पण मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, या दुर्गीने आत्तापर्यंत ह्या भुवनेश्वरीचं सगळं काही काम ऐकलेलं आहे आणि ही भुवनेश्वरीच्या विरुद्ध काही शब्द बोलणार नाही हे आपल्याला माहीतच आहे. परंतु पुढील भागामध्ये इंटरेस्टिंग अपडेट हीच येणार आहे की आपल्या सगळ्यांना वाटतंय की ही दुर्गी भुवनेश्वरीचं नाव घेणार नाही, परंतु दुर्गी ही भुवनेश्वरीचं नाव घेते आणि सगळ्यांसमोर ह्या भुवनेश्वरीचा चेहरा देखील उघडकीस येतो. तर पुढे अधिपती नेमकं काय करतात हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.